फायनली आम्ही आता रिक्षा पकडला इथून. तर इथून आमचं हॉटेलचं आम्ही बुक केलं होतं अवधूत मंडळचा, ज्वालापूर रोडला, असं जवळपास चार ते साडेचार किलोमीटर लांब आहे. इकडे जवळची हॉटेल होती तर ऑनलाईनला अवेलेबल नव्हते रूम, त्यामुळे थोडंसं आम्ही लांब हॉटेल बुक केलं. तिकडे रेट पण चांगले होते. जर तुम्ही हरिद्वारला येत असाल तर तुमका दोनशे रुपयापासून ते पाचशे हजारापर्यंत डॉर्मेटरीमध्ये तुम्ही स्टे करू शकता. हॉटेलचे रेट पण एक रूम हजार बाराशेपासून थोडासा लांबपर्यंत आणि जवळचे हवे असले तर ते अडीच तीन चार हजार जसे तुमका हवे त्या प्रकारे तुम्ही घेऊ शकता. तर तो एक फक्त ऑप्शन बघा. इकडचे जवळचे तुमका रूम हवे असतील तर थोडा कॉस्टली पडतला आणि थोडे लांब हवे असतील तर ते थोडे स्वस्तात पडतले. तर पहिल्यांदा आपण आता हॉटेल रूमवर जाणार आणि त्याच्यानंतर मग फ्रेशअप होऊन जेवून गंगा आरतीक जातलो, सॉरी गंगा स्नान आणि गंगा आरतीक जातलो. हर हर महादेव. मित्रांनो, आता आम्ही हरिद्वारला आलोय आणि हॉटेल रूममध्ये आम्ही चेक इन करून आता फ्रेश होऊन चाललोय ग- गंगा स्नानासाठी, तीर्थस्नानासाठी. तर आपली इकडे सर्व मंडळी रेडी झालेली आहेत. सर्व आमचं सामान वगैरे आम्ही या ठिकाणी ठेवलं. तर हॉटेलचा रेंट वगैरे मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळाने. तर आता लगेच निघतोय कारण आता साडेचार वाजलेत, आम्हाला तीर्थस्नान करून नंतर गंगा आरती अटेंड करायची आहे. सो गंगा आरती, त्याच्यानंतर अं, हॉटेल रूम हरिद्वारमध्ये कोणत्या ठिकाणी फूड वगैरे कसं काय आहे, तर याच्या सर्वांच्या डिटेल्ससाठी ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि काही कमेंट्स असले तर नक्की व्हिडिओमध्ये सांगा, त्याची उत्तर आम्ही नक्की देऊ. हरिद्वार स्टेशनवरसून हरकी पौडीसाठी वीस रुपये रिक्षा असतात. तर इकडे आपल्या बॅटरीवरती छोटे रिक्षा असतात, तर ते करून तुम्ही हरकी पौडीच्या ठिकाणी जाऊ शकता. जास्त लांब नाही हा, पण असं गोल फिरायला जात होते काहीतरी ब्रिज क्रॉस करून, त्यामुळे थोडं जरा उशीर लागतं. आणि तीस चाळीस रुपये पन्नास रुपये सांगतात, आपण वीस रुपयापर्यंत बार्गेनिंग करायचं, होऊन जातं. गंगा किनाऱ्यावर इलं तर हे सगळे घाट असतात. आपण इकडच्याच घाटावर आंघोळ करतलो कारण इकडे गर्दी कमी असता. हरकी पौडीच्या ठिकाणी गर्दी भरपूर असता. तर आपण हरकी पौडीच्या ठिकाणी फक्त गंगा आरतीसाठी जातलो. तर इकडे आता हे जे स्पॉट असतात पूर्ण, तर या ठिकाणी आपल्याला आता आंघोळ करूची, म्हणजे तीर्थस्नान आपल्या करूचा असं.
हे गेलाही तो पॉइंट होता ना, किती गर्दी आहे बा आता.
होय होय,
बरोबर त्या पॉइंटला आंघोळ केलेली आपण.
खूप मस्त. तर इकडे कॅन वगैरे पण भेटत तुमका गंगाचा पाणी नेऊसाठी. त्याच्यानंतर इकडे प्रसाद वगैरे साठीचे सर्व दुकान असत. कुठलो स्कॅम वगैरे ते का बळी पडू नको फक्त, कारण या ठिकाणी ब्राह्मण वगैरे सर्व ह्या करतात, वाढतात, काय काय बोलतात, तर त्याच्यातनं पैसे घेतात, पूजा करूच्या, ह्याव करूचा ताव करूचा, खूप पैसे असे लाटतात. तर त्याचा त्याच्यापासून लांब राहा. अगदी मंदिराकडे गेल्यावर, हां अगदी मंदिरापर्यंत जरी तिकडे गेलास तुम्ही तर तिकडे पण पूजा करताना पण ह्यो विधी करायचो तो विधी करायचो असं करून स्कॅम असतात, तर ते पण सांभाळून जरा.
गंगा स्नान झाला, आता चाललो आम्ही हर की पौडीच्या मुख्य घाटाजवळ. तर खूप मस्त असं झाला गंगा स्नान. हर की पौडी इकडे भरपूर गर्दी असता, म्हणून शक्यतो आम्ही इकडे जे एम्प्टी थोडेसे घाट असतात तर त्या ठिकाणी आम्ही तीर्थस्नान करतो. तर इकडून आता आपण गंगेचं पाणी घेतलो आणि मग नंतर घराकडे जाऊन गंगापूजन वगैरे असताला. तर खूप भारी वाटतं. आपल्या हिंदू धर्मातली आपल्या भारताची पवित्र नदी गंगा, तर त्या ठिकाणी आंघोळ करून खूप असं भारीच वाटतं. मागच्या वर्षी देखील खूप मस्त वाटलेलं. इकडे पाणी मात्र भरपूर एकदम थंड असता, एकदम बर्फाचं पाणी. आणि जी आपली उत्तराखंडमधून जी गंगा नदी वाहत येता तर ती इकडे हरिद्वारला येऊन अशी शांत होता. आणखीन टोटल आपल्याकडे चार कुंभमेळे भरतात, तर चार कुंभमेळ्यापैकी इकडे पण हरिद्वारला भरतात. मग वाटतं प्रयागराज, त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर, उज्जैन आणि Har ki pouri हरिद्वार. तर अशा चार ठिकाणी कुंभमेळे भरतात. तर त्यावेळी देखील भरपूर गर्दी असतात. एक वेगळाच फिलिंग आहे. इकडून जाऊ खवा, इकडून इकडून जाऊ खवा, इकडून. ह्या वर्षी तुफानी अशी गर्दी असा इकडे. लास्ट टाइम आम्ही इलेलो पंधरा दिवस उशिरा इलेलो, एवढी गर्दी नव्हती. ह्या वर्षी भयंकरच गर्दी असते, कारण अजून पाऊस सुरुवात नाही झाला. इकडे एवढी गरमी असा भयंकर, म्हणजे अशी उन्हाची वाफा बसतात, पण पाणी एकदम बर्फासारखा थंड असा. पण ओव्हरऑल अनुभव एक नंबर असा, गेल्या वर्षी सारखोच खूप भारी वाटता इकडे एकदम तीर्थस्नान केल्यावर. त्याच्यानंतर या गंगा किनाऱ्यावरून फिरताना आता गंगा आरती बघू बघूया गर्दी किती असते ते, कारण गर्दी तर भयंकर असणार याच्याबद्दल शंकाच नाही. हो, तो एक अनुभव आता घेऊचो राहिलेलो असा. यावेळी आम्ही जागा पकडूसाठी लवकरच जाऊन बसतलो काठावरती. लास्ट टाइम आमका एकदम मागे जागा मिळालेली, त्यामुळे तसं उभ्या राहायचा लागलेला, प्रॉपर अशी जवळून बघूक नाही मिळालेली. तर यावेळी मी आणि पण पहिल्यांदाच जागा जाऊन अडवतलो, होय ना पण यस. आणि ते पण गंगा नदीच्या किनाऱ्यावर बघूया जर तरच्या गोष्टी आहेत. इकडे किनाऱ्यावर आंघोळ करूसाठी रेलिंग वगैरे सगळं असा. त्याच्यानंतर इकडे चेंजिंग रूम वगैरे देखील सगळे असतात, वॉशरूम्स वगैरे, चाय पाण्याची ना सगळी व्यवस्था असा या ठिकाणी. समोसे वगैरे आणि खाऊसाठी पण सगळं असा, प्रसादपासून सगळं. काही एक नाही तर येवा मस्तपैकी इकडे. घाण वगैरे काय जास्त करू नको, आपलो कचरो असतो तो आपलं आपण आपल्या बॅगमध्येच ठेवा. हो, तुफानी आणि भयंकर अशी गर्दी असा, आई शपथ. मी एवढी गर्दी असं म्हणजे लास्ट टाइम तर आमका एवढी भेटली नव्हती. आपण तर इकडे खालीच उतारतो बघा.
पूर्ण गर्दी, अगदी पाय ठेवूक पण जागा नाही हा. आणि आता गंगा आरती पण बघूया, आपल्या जागा भरली तास झाला तरी पण चला एकदा चेक करून येऊया तिकडे. गर्दी गर्दी. आम्ही आधी पहिले हरकी पौडीच्या घाटावर जातो, तिकडनं बघूया की जागा मिळता काय गंगा आरती बघू, कारण आता ऑलमोस्ट साडेपाच वाजल्यात आणि जागा तर सगळ्यांनी धरूनच ठेवल्या नाही वाटतं. तरी पण बघूया, ट्राय करूया, काय पुढे थोडंसं जरी जाऊ मिळालं तरी चालतं. गंगा घाटावर इकडे आम्ही आता बसलो, साडेपाच वाजल्यात, सात वाजता गंगा आरती सुरू होतली आहे आणि आतापासूनच सगळी जागा अडवूक सुरुवात झालेली आहे. आमका पहिल्या रो मध्ये जागा मिळाली आहे बसूक. इकडे आमच्या समोरच गंगा आरती होतली, एकदम समोर. वाव, तर यावेळी मस्त असं एक्सपिरियन्स असा. तरी पण आमका ही बघा, ही इकडे सीट मिळाली नाही, ह्याच्या एक सीट पुढे मस्तपैकी पायऱ्या असतात, त्या पायऱ्यावर आपण बसू शकतो. थोडंसं आमका उशीर झाला पण ठीक आहे. मस्त आता इकडून आपल्या गंगा आरती आणि ह्यो सगळो माहोल असा तो आता अनुभव मिळतलो. सुंदर. गंगा आरती सात वाजता सुरू होता, पण तुमका जर जागा हवी असा तर तुमका पाच साडेपाच पासून इकडे येऊन बसाक हवा, तर तुमका पुढच्या साईडची जागा मिळता, नाहीतर पाठीमागे राहायचं लागतं आणि तिकडून अजिबात गंगा आरती वगैरे काहीही दिसत नाही. आपले जिकडे स्क्रीन लावलेले असतात त्या स्क्रीनवर तुमका तिकडे बघूचा लागतला. त्यासाठी जर तुमका गंगा आरती एकदम अनुभवाची असत समोरून तर पाच साडेपाच वाजता त्याच्या आधी येऊन इकडे काठावर राहूनच तुम्ही आधी बसून राहा, म्हणजे कसा काही एक प्रॉब्लेम नाही. तर गंगा आरतीला आता सुरुवात झालेली आहे. आता पहिल्यांदा आता गंगे मातेची पूजा वगैरे चालू आहे आणि मग त्याच्यानंतर महत्त्वाची आरती ओवाळणे असणार, तर तो पूर्ण कार्यक्रम चालू होणार आहे. खूप सुंदर.
ठीक है। जे मुकेश का कहते रहता ये भाई कह दो करा भाई, यहाँ तक लग रहा हो बाहर हाँ। चाचा थोड़ा इधर कर दो।
आप सभी श्रद्धालु भक्तगण करेंगे। आइए उससे पूर्व हम सभी मिलकर कुछ क्षणों के लिए एकाग्र चित्त होकर मां गंगा का नाम संकीर्तन करें। हर हर
जय माँ गंगे जय माँ। आज तुमसे ही बुलवाऊंगा, आज आप ही बोलना। आज मैं बोलूंगा। ये फोटो ले रहा तो सही बिल्कुल। बोल चंडी देवी की जय।
भगवान की जय, गंगा मैया की जय, माता पिताओं की जय, हर हर महादेव, जय महादेव, धर्म की जय। भक्त लोग, आप लोग ध्यान दे रहे हैं, आप लोगों के सामने कुछ क्षण में ये गंगा मैया की इक्कीस विशाल आरतियां होने जा रही है। इसमें से दस आरतियां छोटी होती हैं, दस आरतियां बड़ी होती हैं। एक आरती मुख्य आरती होती है भैया। ये कोई नगर पालिका, कोई गवर्नमेंट नहीं कराती। ये आयो दानी दाताओं के दान से ही गंगा माँ की विशाल आरतियां होती है भैया। जो भी कोई श्रद्धालु परिवार ये गंगा मैया की आरती के लिए, ये गंगा मैया की वो आरती है जो जन्म जन्म को तारती है भैया। भक्तों कहते हैं ये वो जगह है, गंगा बड़ी गोदावरी, तीरथ बड़े प्रयाग, धारा बड़ी समुद्र की, पाप कटे हरिद्वार। जो भी कोई श्रद्धालु परिवार भैया, ये गंगा मैया का दान है भैया। किसी बहन भाई से कोई दबाव नहीं है, कोई कर्जा नहीं है। जिसका दिल माने एक मुख्य आरती में जो यज्ञ के समान होती है, उसमें मात्र ग्यारह रुपये से लेकर खर्चा होता है भैया।
जवळपास दीड तास झालो हा. अं, दीड तास नाही, दोन तास झाले ना. साडे साडेपाच वाजता बसलेलो, पाच वीसला बसलेलो आणि आता साडेसात झाले आहेत.
सव्वा पाच, पाच वीस ला,
पूजा वगैरे सर्व आटपली. आता साडेसात वाजता आरती सुरू होतली आहे. आधी म्हणजे सहा वाजल्यापासून आरती म्हणजे पूजा वगैरे सुरू होतात. जे जे कोण हे असतात ना ते सगळे पूजा करून घेतात आणि मग आता मेन आरती सुरू होते. तर चला आता ती बघूया.
खूप सुंदर असं अनुभव होतो गंगा आरतीचो. तर गंगा आरती आता संपलेली असा. आणि हे बघा आमका एवढ्या जवळच जागा मिळाली. इकडे हे पायरे असत आणि आम्ही सर फर्स्ट रो मध्ये होतो. तर खूप सारे भाविक, जवळपास लाखोच्या घरात भाविक या ठिकाणी जमलेत. इकडचं हे घाट समोरचं, त्याच्यानंतर तो पूर्ण घाट, नंतर तिकडचो ब्रिज आणि हे पूर्ण इकडनं हरकी पौडीचं घाट, इकडे वरती सगळीकडे पूर्ण सगळे भाविक आणि भाविक, तुफानी गर्दी. त्याच्यानंतर इकडे स्क्रीन पण लावलेली असा भाविकांच्या म्हणजे भाविक जे भाविक बघूक मिळत ना त्यांका पुढे रवान, तर त्यांका इकडच्या स्क्रीनवरून पूर्ण सगळा बघूक मिळता.
पाणी भरूया इथे.
तर आपण आता घेतो गंगेचा पाणी.
अजून एक बॉटल होती, कुठे आहे?
एक एक घेऊया ना गंगेचं पाणी?
ते काय घेऊया तिथे.
होय होय, चला तिकडे जाऊया. तर आपण गंगा पूजनसाठी घेतो गंगा पाणी.
चप्पल.
हरिद्वारमध्ये दुपारी दीड वाजता पोचल्यानंतर दुपारचं आणि रात्रीचं जेवण मिळून आम्हाला तीनशे रुपये खर्च आला आणि हॉटेलला आम्हाला पर पर्सन पाचशे रुपये खर्च आला. गंगा आरतीला जाण्यासाठी वीस वीस रुपये शेअर रिक्षा, त्याचे एकूण चाळीस रुपये, असे एकूण हजार ते नऊशे रुपये आमचा टोटल खर्च हरिद्वारला स्टे करण्यासाठी झाला. तुम्ही यापेक्षा कमी रेंटमध्ये देखील राहू शकता. आश्रममध्ये जर तुम्ही राहिला डॉर्मिटरीमध्ये तर त्या ठिकाणी तुम्हाला दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत चार्ज करण्यात येईल आणि जेवणाच्या देखील तुमच्या सोयीनुसार तुम्ही जेवण जेवू शकता. चांगल्या हॉटेलमध्ये गेलात तर तुम्हाला तीनशे रुपये अडीचशे रुपये थाळी मिळते. तेच जर लोकल हॉटेलमध्ये जर तुम्ही गेलात तर एकशे वीस रुपयापासून थाळीचे रेट सुरू होतात. तर मित्रांनो, याच्या पुढच्या भागात आपण हरिद्वार ते सोनप्रयाग ही बसची जर्नी अनुभवणार आहोत. तर त्यासाठी सुवर्ण कोकण व्लॉगची पुढची व्हिडिओ नक्की बघा.